राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरण जलाशय बॅकवॉटर परिसर अक्षरशः अस्वच्छतेच्या गर्तेत सापडला आहे. येथे येणाऱ्या पर्यटकांच्या जेवणावळीमुळे मोठ्या प्रमाणात कचरा साचला आहे. पाटबंधारे विभागाने याकडे लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिला आहे. या परिसरात पर्यटकांकडून जेवणावळीसाठी मांडलेल्या चुली, प्लास्टिकच्या पत्रावळ्या, द्रोण, कागद, दारूच्या बाटल्या यामुळे येथील नैसर्गिक सौंदर्याचे पावित्र्य नाहीसे होत चालले आहे. येथे प्रशासनाचा वचक राहिला नसल्याचा आरोप मनसेने केला आहे.
काल अ, राजापूर साईडला काही कामानिमित्त गेलो असता फेरफटका मारला तर त्या ठिकाणी प अशी परिस्थिती दिसली मला, तिथं एकही सुरक्षा रक्षक नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तिथं एवढा जेवणावळीचं प्रमाण वाढलं आहे, जी बाहेरून येतात लोक, आपण त्याला बॅकवॉटर म्हणून आपल्या राधान तालुक्याचं जे अ, त्याला आपण बोलतो की तुर आहे, तर त्या अशी व तिची दुरवस्था केलेली आहे की दारूच्या बॉटल्स, जेवणावळीचं प्रकार सगळं तिथं, ग्लास, सगळ्या गोष्टी, आणि एकही सुरक्षा रक्षक तिथं नाही आहे. तिथं तीन केबिन्स आहेत पण त्या तुटलेल्या अवस्थेत आहेत, एकाही केबिन्समध्ये सुरक्षा रक्षक नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं जे मागच्या वेळी जे जे दोन तीन अपघात झालेले आहेत, म्हणजे पाण्यात बुडून जी लोकं मेलेले आहेत, जर हे सुरक्षा रक्षक असते तर त्या लोकांचा जीव वाचला असता. सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे की हे सगळं प्रकार लवकरात लवकर ह्या पाटबंधारे विभागानं थांबवलं पाहिजेत. आणि असं प्रकार जर करून जर हे थांबवलं नाहीत तर या दारूच्या बॉटल सगळा कचरा इथला जे उचलून त्या संबंधित पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर नेऊन टाकणार.
ही अस्वच्छता प्रशासनाने वेळीच थांबवावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेने दिला आहे. यावेळी दीपक जरग, जगदीश पाटील, प्रवीण मनुगडे, सौरभ कांबळे आदी मनसैनिक उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.